ओम शांती. तेरा मे दोन हजार चोवीस. ishvariyamahavakya. आजची मुरलीचा सार आहे. बाबा म्हणतात, गोड मुलांनो, तुम्ही इथे मनुष्यापासून देवता बनण्याची ट्युशन करण्यासाठी आले आहात. कवडीपासून हिरा बनत आहात. प्रश्न आहे, तुम्हा मुलांना या शिक्षणासाठी कुठलाही खर्च करावा लागत नाही, असे का बरे? उत्तर, कारण तुमचे बाबाच टीचर आहेत. बाबा मुलांकडून फी कशी घेणार? बाबांची संतान बनला, गोदीमध्ये आला तर वारशाचा हकदार बनतो ना? तुम्ही मुले बिना खर्च कवडीपासून हिऱ्यासमान देवता बनता. भक्तीमध्ये तीर्थयात्रा करतात, दान पुण्य करतात, तर खर्चच खर्च असतो. इथे तर बाबा मुलांना राजाई देतात, संपूर्ण वारसा मोफत देतात. पावन बना आणि वारसा घ्या. धारणेसाठी मुख्य सार आहे. पहिली पॉईंट, स्वतःला गरिबापासून श्रीमंत बनवण्यासाठी बाबांकडून अविनाशी ज्ञानरत्ने घ्यायची आहेत. हे एक एक रत्न लाखो रुपयाचे आहेत. त्याचे मोल जाणून अभ्यास करायचा आहे. हे शिक्षणच सोर्स ऑफ इन्कम आहे. याद्वारेच उच्च पद प्राप्त करायचे आहे. दुसरी पॉईंट, राम संप्रदायामध्ये येण्यासाठी एक बाबा जे संपूर्ण पवित्र आहेत त्यांचीच संगत करायची आहे. कुसंगतीपासून सदैव दूर राहायचे आहे. सर्वांमधून बुद्धियोग काढून एका बाबांसोबत जोडायचा आहे. आजचे वरदान आहे, शक्तिशाली आठवणीद्वारे सेकंदामध्ये पद्माची कमाई जमा करणारे पद्मापदम भाग्यशाली भव. स्पष्टीकरण आहे, तुमची आठवण एवढी शक्तिशाली असावी की एका सेकंदाच्या आठवणीने पद्माची कमाई जमा व्हावी. ज्यांच्या प्रत्येक पावलांमध्ये पदम असतील तर किती पदम जमा होतील. त्यासाठीच म्हटले जाते पद्मापदम भाग्यशाली. जेव्हा कोणाची चांगली कमाई होते तेव्हा त्यांच्या चेहऱ्याचा रंगच बदलून जातो.
तर तुमच्या चेहऱ्यावर देखील पद्माच्या कमाईचा नशा दिसून यावा. असा रुहानी नशा, रुहानी खुशी असावी, ज्यामुळे सर्व अनुभव करतील की ही काही वेगळीच लोक आहेत. स्लोगन आहे, ड्रामामध्ये सर्व काही चांगलेच होणार आहे. या स्मृतीद्वारे निश्चित बादशाह बना. अच्छा. गोड गोड खूप खूप वर्षानंतर भेटलेल्या मुलांप्रती मात पिता बापदादांची प्रेमपूर्वक आठवण आणि सुप्रभात. आत्मिक पित्याचा आत्मिक मुलांना नमस्ते. अम्मा आत्मिक मुलांचाही आत्मिक पित्याला नमस्ते. ओम शांती.